जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन देशाचे राष्ट्रीय सण, देशाचा अभिमान. पण महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षांपासून हे दोन्ही राष्ट्रीय सण प्रचंड महत्त्वाचे ठरतायत आणि त्याला कारण आहे त्या सणांच्या दिवशी मिळणारा ध्वजारोहणाचा मान. अदिती तटकरे आणि भरत गोगावले हे रायगडच्या पालकमंत्रीपदाचे दोन दावेदार उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं राजकीय वादाचा नवा अंक त्यामुळे बघायला मिळणार आहे. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
शीट आम्ही इथं आणून दिली या रायगड कॉलेज नाही, हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.
तटकरेंवरच्या भरत गोगावलेंच्या रागाचं कारण हे सध्या पालकमंत्रीपद असलं तरी ते तात्कालिक आहे. गोगावले विरुद्ध तटकरे हा वाद खरं तर प्रचंड जुना आहे. सुनील तटकरे आणि भरत गोगावले या दोघांचीही राजकीय कारकीर्द रायगड जिल्ह्यातूनच सुरू झाली. सुनील तटकरे यांना आपल्या वडिलांचा वारसा मिळाला होता. भरत गोगावले मात्र साधारण कुटुंबातून आलेला एक स्वयंभू नेता. रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दोघांनीही आपापली राजकीय वाटचाल सुरू केली. राष्ट्रवादी Congress मध्ये सुनील तटकरेंना एकामागोमाग एक चांगल्या संधी मिळत गेल्या. त्यामुळं वीस वर्षांपूर्वीच सुनील तटकरेंनी रायगड जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड मिळवली. रायगड जिल्ह्यामध्ये तेव्हा सशक्त असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व सुनील तटकरेंनी हळूहळू मोडीत काढलं. सातत्यानं पालकमंत्रीपद मिळाल्यानं तटकरेंचं जिल्ह्यावर वर्चस्व राहिलं. भरत गोगावले मात्र Shivsena चे नेते होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या युतीच्या काळातही गोगावलेंना मोठी संधी मिळाली नाही. दोन हजार एकोणीस नंतर तटकरे खासदार बनून राष्ट्रीय राजकारणात पोहोचले. पण राष्ट्रीय राजकारणात जाताना तटकरेंनी रायगड जिल्ह्याचा वारसा मात्र आपल्या लेकीकडे सोपवला. आपल्या आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये आदिती तटकरे मंत्रीही झाल्या आणि रायगडच्या पालकमंत्रीही.
तटकरे कुटुंबियांच्या याच वर्चस्वामुळे गोगावले आणि तटकरे यांच्यामधला वाद वाढत गेला. आदिती तटकरेंच्या वर्चस्वामुळे गोगावलेंसह सेनेचे आमदारही नाराज झाले. दोन हजार चोवीसला भरत गोगावलेंना महायुती सरकारमध्ये पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली. पण प्रचंड इच्छा असूनही भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद काही मिळालं नाही. गोगावलेंनी आपली नाराजी व्यक्त केल्यावर रायगडच्या पालकमंत्रीपदाला थेट स्थगिती देण्यात आली. पण त्यानंतरही ध्वजारोहणाचा मान सातत्यानं आदिती तटकरेंनाच मिळाल्यानं गोगावले नाराज झाले. ध्वजारोहणाचा मान न मिळाल्यानं गोगावलेंची नाराजी लपून राहिली नाही. मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला भरत गोगावले उपस्थितच राहिले नाहीत.
प्रदेश राष्ट्रवादी Congress पक्षाचा अध्यक्ष आहे. मला माझ्याबद्दल कोण काय बोलले हे मी ऐकलेलं नाही. एक ऐकल्याच्या नंतर त्याची प्रतिक्रिया ते काय द्यायची असेल ती त्या ठिकाणी दिली जाईल. मी माझ्या पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे. मी पाच वेळेला विधानसभेवरती जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आज दोन वेळेला लोकसभेवरती निवडून आलेला आहे, एकदा महायुतीमधून, एकदा महाविकास आघाडीकडून. त्याच्यामुळे पक्ष आणि पक्षाचं संघटन मजबूत करणं या पद्धतीने मी महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे आणि माझी भूमिका महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
रायगड जिल्ह्यात शिंदेंच्या शिवसेनेचे चार आमदार आहेत. शिवसेनेच्या चारही आमदारांचा पाठिंबा गोगावलेंना आहे. आदिती तटकरे या राष्ट्रवादी Congress च्या रायगड जिल्ह्यातल्या एकमेव आमदार आहेत. पण तरीही जिल्ह्याच्या राजकारणात तटकरे कुटुंबियांची पकड घट्ट आहे आणि त्याचं मुख्य माध्यम आहे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद. म्हणूनच तटकरे पालकमंत्रीपदावरचा आपला दावा सहज सोडणार नाहीत आणि तटकरे विरुद्ध गोगावले हा वादही लवकर मिटणार नाही. Bureau report, Jai Maharashtra.